पूर्वी पहिलंच जर मेट्रोला विलंब झालेला आहे, जे मेट्रो 3 वर्षापूर्वी परिपूर्ण झालं पाहिजे होतं त्याला 8 वर्ष लागली. आम्ही आंदोलन ह्यासाठी उभं नाही केलं कारण पुणे शहरामध्ये विकासाच्या मुद्द्याला आडवं जायचं नाही आणि पुणे शहराला मेट्रो मिळावी. आम्ही परत एकदा सांगतो की त्यांची आज आम्ही वाट पाहणार आहोत. ऑनलाईन जरी त्यांनी केलं पण मेट्रो ही आजच्या आज पुणे शहराला मिळाली पाहिजे. आज जर मेट्रो कार्यान्वित झाली नाही तर उद्या सकाळी 11 वाजता आम्ही त्याचं औपचारिक उद्घाटन करू आणि मेट्रोच्या अधिकाऱ्यांना ती मेट्रो रन करण्याची विनंती करणार आहोत. त्यांनी तसं केलं नाही तर त्यांच्या दालनामध्ये बैठा आंदोलन उद्यापासून सुरू होईल. आम्ही तेच सांगतोय, जर त्यांनी सुरू झाली नाही जर सांगितलं तर त्यांच्या दालनामध्ये बैठा आंदोलन सुरू होईल. ज्येष्ठ नागरिकाच्या हस्ते, पुणे शहरातले ज्येष्ठ नागरिक जो आजच्या तारखेमध्ये ट्रॅफिकमध्ये खूपच बाधित आहे त्या व्यक्तीच्या हस्ते.